सर्वांना शतायुषी सकाळ. आपण मनाला कसं कणखर बनवायचं ह्या गोष्टी पाहत आहोत. कारण प्रत्येकाचं मन, प्रत्येकाला मन आहे, मनाला मनावर घ्यायला पाहिजे, मन आपलं काय आपण मनाचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत असताना त्या मनाला आपण कोणत्या पद्धतीनं कणखर करायचं ह्या गोष्टी आपण पाहत होतो. पहिल्यांदा आपण पाहिलं की जे मेंटल टफनेस आहे किंवा मनाला जसं आपण कणखर बनवतो, मग कणखर बनवत असताना आपल्या जगण्याला एक काहीतरी कारण आहे आणि ज्याच्या जगण्याला काही कारण आहे तीच व्यक्ती पुढे जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जर आपण आपल्या जगण्याला कोणत्याही प्रकारचं कारण दिलं नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचं ध्येय समोर नाही, कोणत्याही प्रकारची महत्वाकांक्षा समोर नसेल, तर ती व्यक्ती पहा समाजामध्ये पाठीमागं असलेली पाहायला मिळते. कारण जगामध्ये जी मोठी माणसं होऊन गेली त्या मोठ्या माणसांच्या मध्ये जगण्यासाठी प्रत्येकाचं कारण वेगळं होतं आणि त्या कारणाच्या पाठीमागं, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलं तर त्यांना स्वराज्याची निर्मिती करायची होती, समाजातील सर्व लोकांना न्याय द्यायचा होता आणि प्रत्येक व्यक्तीचं स्वराज्य निर्माण करायचं होतं. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्याकडे पाहिलं तर त्यांना भारतासारख्या देशाला किंवा आपल्या देशाला अतिशय उंचीवरती नेऊन पोचवायचं होतं किंवा त्यांच्या ज्या विजन्स होत्या त्या वेगळ्या होत्या. मग ह्या गोष्टीतूनच आपल्याला काय मिळत असतो? आनंद मिळत असतो. आनंद कुठल्या दुकानामध्ये मिळणार नाही, ती एक मनाची संकल्पना आहे आणि तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये आनंद घ्यायचं हे प्रत्येकाने ठरवायचं असतं. जसं दुसऱ्यामध्ये पहा, आपण ध्येय पाहतो आणि ध्येयमध्ये काय असते पहा, जे आपण मोठं ध्येय ठरवलेलं आहे, जर मनाची कणखरता करायची असेल तर त्याची विभागणी आपण छोट्या छोट्या किंवा लहान लहान गोष्टीमध्ये करायला पाहिजे. आपण सर्वजण बरेच जण याच्यावरती अनेक प्रकारच्या व्याधी आहेत म्हणून आपण आलो, किंवा अनेक लोकांना आपणाला शंभर वर्ष विना लाठी विना काठी किंवा विना मेडिसिन जगायचं आहे याच्यासाठी आलो. काही ना चांगलं ज्ञान मिळालं म्हणजे जे अठ्ठावीस तीस पंचवीस वर्षामध्ये त्याच्यामध्ये आले, जेणेकरून त्यांचं पुढचं आयुष्य अतिशय चांगल्या पद्धतीने जाऊ शकेल. मग ह्या सगळ्या गोष्टीची विभागणी, माझं जर वजन वीस किलो वजन कमी करायचं असेल तर पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये टार्गेट करतो की आपणाला त्याच्यामध्ये साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये आपणाला एक चार किलो वजन कमी करायचं आहे, नंतरच्या टप्प्यामध्ये आपणाला एक दोन किलो वजन कमी करायचं आहे किंवा पाच किलो करायचं आहे. असं लहान लहान त्या गोष्टीमध्ये आपण जर विभागणी केलो तर निश्चितच आपण त्या ध्येयापर्यंत जाऊन पोहोचू शकतो. आणि जसं पहा, एखाद्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये एखादा खेळाडू भाग घेत असतो, पहिल्यांदा तो शर्यत जिंकण्याची किंवा ती स्पर्धा जिंकण्याची जी गोष्ट आहे त्याच्या मनामध्ये असते, परंतु तो त्याच्यामध्ये टप्पे करत असतो.
जसं आपणाला उंच शिखर चढायचं असेल किंवा कोणत्या तरी एखादी ध्येय गाठायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण लहान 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 प्रकारचे टप्पे करत असतो. तसं आपले जीवन देखील सुखी होण्यासाठी आपण देखील त्या टप्प्यांचा विचार करायला पाहिजे आणि एक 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 टप्पे आपण चढत जायला पाहिजे किंवा एक एक टप्पे आपण आपल्याकडे यशाकडे धाव घ्यायला पाहिजे. जसं आत्ताच आपण एक्सपिरियन्स ऐकला पहा, म्हणजे दोन गोळ्या कमी झाल्या, एक गोळी कमी झाली, म्हणजे ते टप्प्यावरती आहेत. त्यांनी आरोग्यावरती काम करायला सुरू केलेलं आहे. मनानं ते कणखर व्हायला लागले आणि मनानं कणखर होत असताना त्यांनी आपल्या जीवनामध्ये जे ध्येय आहे ते ध्येय टप्प्याटप्प्यानं कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. असं आपण जर मनाची कणखरता निर्माण करायची असेल तर या छोट्या छोट्या गोष्टीवरती आपल्याला काम करायला पाहिजे. त्याच्यानंतर ह्या टफनेसमध्ये आणखीन एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. पहा, परिस्थिती अवघड असते. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, परिस्थिती अवघड आहे याच्यातून मार्ग कसा काढायचा, परंतु परिस्थिती अवघड ही येणारच. अवघड परिस्थिती का येते असा आपण विचार केला, पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला एक सुधारण्याची संधी असते, आपल्याला काहीतरी करून दाखवायची संधी असते, त्यामुळे अवघड परिस्थिती येते. असा आपण त्याचा पॉझिटिव्हनेस घ्यायला पाहिजे. कारण मनुष्य दररोज सकाळी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत साधारणतः आपल्याला माहित आहे त्याच्या मनामध्ये साठ हजार ते ऐंशी हजार प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे विचार येत असतात आणि या सगळ्या विचारामध्ये ऐंशी टक्के जे विचार असतात ते ऐंशी टक्के विचार त्याचे निगेटिव्ह असतात आणि त्याच्यामध्ये त्या निगेटिव्ह मध्ये पंच्याण्णव टक्के विचार हे कालचे निगेटिव्ह असतात. जसं पहा, समुद्रामध्ये लाटा असतात, मग समुद्रातील लाटावरती आपण नियंत्रण करू शकत नाही. काय करू शकतो? करू शकत नाही. परंतु समुद्रातल्या लाटावरती आपण नियंत्रण करू शकत नाही, परंतु आपण पोहायला तरी शिकू शकतो ना. पोहायला शिकणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि ज्या वेळेला आपण पोहायला शिकतो त्यावेळेला आपण त्या लाटावरती नियंत्रण करू शकतो किंवा त्याच्यातून आपण मार्ग काढू शकतो. तसं अवघड परिस्थिती यायलाच पाहिजे. जोपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये समस्या येत नाहीत तोपर्यंत माणसाचा विकास होत नाही असं म्हणायला काही हरकत नाही, किंवा माणसाचं जे मन आहे ते मन कणखर होत नाही. आणि हे कणखर मन कशा पद्धतीनं होत असते पहा, सावकाश पद्धतीनं, हळुवार पद्धतीनं अनेक समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. जसं वजनाची समस्या आली, डायबिटीजची समस्या आली किंवा बीपीची समस्या आली, अशा ज्या अनेक छोट्या मोठ्या समस्या आहेत. मी छोट्या मोठ्या म्हणतोय कारण जी व्यक्ती शतायुषी फॅमिलीमध्ये येऊन मॉर्निंग फ्युएल स्टेशन ऐकत असेल किंवा त्या चांगल्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहत असेल त्याला ह्या छोट्या मोठ्याच वाटायला हरकत नाही. कारण काय पहा, आपण त्याच्यावरती सावकाश पद्धतीनं, योग्य पद्धतीनं आपण मार्ग काढू शकतो. हे आपण अनेक शतायुषी फॅमिलीतील मेंबरांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. तसं समस्या ह्या येतच राहणार.
समस्या जर आली नाही तर आपला विकास होणार नाही. कारण कोणत्या समस्येतून आपण कसा मार्ग काढायचा आहे हे आपणाला ज्या वेळेला समजायला लागेल आणि त्यातून आपण मार्ग काढत जाऊ शकतो, त्याच वेळेला पहा आपण सक्सेसकडे जात असतो किंवा यशाकडे जात असतो. आणि ह्या अवघड परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं मार्ग काढायचं, आपण लगे हताश व्हायचं नाही. समाजामध्ये अनेक लोक ताबडतोब हताश होतात. ताबडतोब का होतात पहा, किंवा त्यांच्या मने मनामध्ये चीड येते किंवा राग व्यक्त करतात. ह्या गोष्टी आपणाला न करता काय करायचं आहे पहा, सावकाश पद्धतीनं आपण त्याच्यावरती विचार करू शकतो किंवा त्याच्यावरती आपण मार्ग काढू शकतो. आणि ही परिस्थिती, हा परिस्थितीचा जी अवघड परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला सुधारणा करता येते आणि मागची जी चूक झालेली आहे ती चूक आता होणार नाही आणि आतापेक्षा पुढचा जो प्रयत्न असणार आहे तो अतिशय यशस्वी असणार आहे. आणि हा जो प्रयत्न आहे, हे जे अवघड परिस्थितीमध्ये आहे ते आपण अंतर्मन जे आहे त्या अंतर्मनाचा कल आपण घ्यायला पाहिजे. कारण आपण एखादी गोष्ट मनापासून करण्याची इच्छा दर्शवली, कारण कोणतंही काम करत असताना जर मनापासून आपण करत असलो तर ते काम अतिशय यशस्वी होऊ शकतं. मी मॉर्निंग पोलीस स्टेशन ऐकाले ना, मग मस्तपैकी माझं सगळं कॉन्सन्ट्रेशन जर मॉर्निंग पोलीस स्टेशन वरती असेल तर याच्यामध्ये आपणाला अनेक गोष्टी मिळू शकतात. जसं मी सांगितले पहा, आपण जेवत असताना फक्त आपल्या मनामध्ये विचार असायला पाहिजे, मी जेवतच आहे. आणि मग जेवत असताना असलेले सगळे पदार्थ आणि त्याच्यामध्ये झालेली एकाग्रता आणि कमी, आपण कमीच खायचं आहे, कमीत कमी अन्नातून आपल्याला जास्तीत जास्त ऊर्जा कशी मिळेल हा पॉझिटिव्ह विचार आपण त्या ठिकाणी आणायला पाहिजे. आणि हा विचार आणला तर अवघड परिस्थितीतून आपण मार्ग काढू शकतो. आणि पुढची जी पायरी आहे ती पहा की आपण मनामध्ये, मी सांगितलं तुम्हाला, साधारणतः ऐंशी टक्के विचार हे निगेटिव्ह येत असतात आणि प्रत्येक जण निगेटिव्ह, मी सांगेल बऱ्याच वेळेला आपण म्हटले पहा, तुम्ही घरातून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला जर शंभर व्यक्ती भेटल्या तर त्यातल्या साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के व्यक्ती या निगेटिव्ह असणार आहेत, सगळं नकारात्मक बोलत जाणार. जर तुम्हाला त्याच्यामध्ये एखादा शतायुषी फॅमिलीमधला मेंबर भेटला तर तो मात्र पॉझिटिव्ह बोलेल की आपण खरोखरच चांगल्या मार्गावरती आहोत, सगळ्यांचं चांगलं होईल, सगळ्यांचं भलं होईल, सगळ्यांचं कल्याण होईल आणि आपलं देखील व्यवस्थित होईल. हा पॉझिटिव्ह विचार. जसं आपण अंतर्मनाला सकाळी उठल्यानंतर सांगितलं की आजचा दिवस अतिशय माझा चांगला जाणार आहे, I am the fortunate person, मी जगातील सर्व भाग्य सर्वात भाग्यवान व्यक्ती आहे, भगवान हमेशा मेरे साथ आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण सतत म्हणत असलो तर पॉझिटिव्हनेस विचार तुमच्या मनामध्ये नक्कीच येणार. जर वजन कमी करायचं असेल तर प्रत्येक वेळेला आपल्या मनामध्ये विचार आला, या महिन्यामध्ये मी पाच किलो वजन कमी करणार, दिवसातून जर हा विचार तीस चाळीस वेळा आला तर नक्कीच तुमचं वजन कमी होणार. कारण का, आपण एखादा पदार्थ खात असताना गोड लगे आपल्याला आठवणार मी कोणत्या मार्गाकडे चाललोय, मी कोणत्या ध्येयाकडे चाललोय, की मला माझं वजन कमी करायचं आहे किंवा मला तिथपर्यंत जाऊन पोहोचायचं आहे. जसं हा नकारात्मक विचार आहे आणि नकारात्मक विचारामध्ये पहा आपणाला काय, जी आपली भावनिक बुद्धिमत्ता आहे ती भावनिक बुद्धिमत्तेचा आपण विस्तार प्रचंड केलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये आपणाला काय करायचं आहे पहा, सहानुभूती असायला पाहिजे दुसऱ्यांच्या बद्दल, स्वजागरूकता असायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला स्वयंशिस्त असायला पाहिजे. ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर नाईन्टी नाईन पर्सेंट आपल्याला संयमशिस्त लागलेली आहे, आपला बॉडी क्लॉक तयार झालेला आहे. पाच वाजता आपण उठतो आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्या दिनक्रिया सुरू होतात. हा बॉडी क्लॉक निर्माण करण्याचं काम कोण केलं असेल तर शतायुषी फॅमिली केलेली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये नकारात्मक भावना येत असते. मग ही नकारात्मक भावना येत असताना, कारण <clears throat> भावना मनामध्ये येणं ही एक नैसर्गिक पद्धत आहे किंवा एक नैसर्गिक नॅचरलनेस आहे, आपल्याला काय म्हणायला हरकत नाही. जसं आपण पहा बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये राग येतो, बऱ्याच वेळेला आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटत असते आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण काही वेळेला काय होतो, बुडून जातो. म्हणजे तोच विचार आपल्या मनामध्ये सतत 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 असतो. काही वेळेला पहा रस्त्यावरून जात असताना हा गाडीचा ऍक्सिडेंट होईल, दुसरं काहीतरी होईल, अशा प्रकारची भावना येत असते. काही वेळेला आपण विनाकारण काही लोकांच्या वरती चिडत असतो, राग राग करत असतो आणि ह्या ज्या सगळ्या भावना आहेत ह्या भावना प्रत्येक व्यक्तीकडे असतात, प्रत्येकाच्या मनामध्ये असतात आणि ह्या जर भावना साचत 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 गेल्या तर त्याचं एक प्रकारचं दडपण आपल्या मनावरती तयार होत असतं. आणि ज्या वेळेला आपल्या मनावरती या गोष्टीचं दडपण तयार होत असतंय त्यावेळेला काही गोष्टी अशा होत असतात, न कळत आपल्यातून एखादी चूक होत असते आणि आपणाला ह्या गोष्टीचं जर व्यवस्थापन करायचं असेल आणि ज्या वेळेला आपण याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करत असतो त्यावेळेला आपणाला कोणती गोष्ट प्रामुख्यानं करावी लागणार आहे पहा, की आपणाला का चिडलो, का रागावलो, का मनामध्ये भीती निर्माण झाली, ह्याच्या ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टीचं आपण कारण शोधून काढलं पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण कारण शोधून काढतो, जसं पहा आपल्याकडे ओंकार मंत्र आहे, त्या मंत्राचा उपयोग इतका मोठा आहे की आपोआपच तुम्ही तुमच्या मनावरती इतक्या पद्धतीनं त्या मनाला कणखर करू शकता, सावकाश पद्धतीनं, that is unbelievable. म्हणजे आपण काही वेळेला त्याच्यावरती विश्वास पण ठेवू शकणार नाही. बऱ्याच वेळेला आपण नुसता काहीतरी घडलं तर राग राग करत होतो, परंतु आता पहा आपण समजावून घेतो, त्याच्या पाठीमागचं कारण शोधायला लागतो, ही गोष्ट का घडली असेल. कारण नकारात्मकतेतून जर आपण एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये असलो तर चांगल्या पद्धतीच्या घटना घडत असतात.
आणि एखाद्या वेळेला चांगल्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळं तुम्ही देखील त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. एक छोटीशी गोष्ट पहा की एक महाराज असतात आणि ते महाराज एका गावातून दुसऱ्या गावावर, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावातून असं सतत साधू महाराज भटकत भटकत जात असतात. उन्हाळ्याचे दिवस असतात आणि त्यांना अतिशय तहान लागलेली असते, परंतु त्यांच्या हातामध्ये ना एखादं छोटंसं मडकं असतंय, ना कमंडल असतोय, काही काही नसतंय. आणि ते तसं जात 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 एका गावाच्या शेजारी जातात आणि त्या ठिकाणी त्यांना एक घर भेटतं. मग त्या घरामध्ये प्रवेश करतात आणि घरामध्ये प्रवेश केल्यानंतर ते घर असते कुंभाराचं. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर ते नेहमीप्रमाणे पाणी मागतात. मग ते ज्या तो कुंभार असतो तो कुंभार म्हणतो, काय हरकत नाही, तुम्हाला पाणी या ठिकाणी मिळेल. म्हणून तो एका मडक्यामध्ये पाणी भरून देतो आणि त्यांना पिण्यासाठी देतो. त्यावेळेला त्या महाराजांचं लक्ष त्या घरामध्ये जातंय आणि त्या घरामध्ये एका बाजूला भरपूर मडकी ठेवलेली असतात आणि दुसऱ्या बाजूला एक मडकं त्यातून बाहेर काढून ठेवलेलं असतं. महाराज त्या कुंभाराला विचारतात की ही मडकी एका बाजूला ठेवलाय आणि हे एक मडकं या बाजूला ठेवलाय. तर तो कुंभार म्हणतो की एका बाजूला जी ठेवलेली भरपूर मडकी आहेत ही सगळी म्हणजे पक्की तयार केलेली आहेत, भाजलेली आहेत आणि ती चांगली व्यवस्थित झालेली आहे. आणि ते बाजूला काढून मडकं ठेवलेलं आहे ते मडकं मात्र त्याच्यामध्ये पाणी झिरपतंय किंवा पाणी थेंब थेंब गळतंय. मग महाराज म्हणतात की मला ते मडकं द्या ज्याच्यातून पाणी झिरपतंय किंवा ज्याच्यातून पाणी गळतंय. मग त्यावेळेला महाराजांना तो कुंभार म्हणतो, हे मडकं घेऊन तुम्ही काय करणार आहे? हे मडकं जरी नेला, ह्याच्यात जरी पाणी भरून ठेवला तर संध्याकाळपर्यंत त्याच्यात पाणी राहणार नाही, ते झिरपणार, थेंब थेंब गळणार आणि निघून जाणार, त्याचा उपयोग तुम्हाला काही होणार नाही. याच्यापेक्षा ही जी मडकी भाजलेली आहे त्या भाजलेल्या एका मडकातून चांगलं मडकं घेऊन जा, तुम्हाला तुम्हाला जे आवडतंय ते मडकं तुम्ही घेऊन जा आणि त्याचा वापर तुम्हाला चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. साधू महाराज म्हणतात, मला ते मडकं नको आहे, मला ते बाजूला ठेवलेलंच मडकं पाहिजे आहे. साधू महाराज आणि कुंभार यांच्या दोघांच्या मध्ये बरंच म्हणजे विचारांची देवाणघेवाण होते. म्हणजे दोघे म्हणतात, ते त्या मडक्यावरती म्हणतात तेच मडकं मला हवं आहे. कुंभार म्हणत असतो की तुम्हाला चांगलं मडकं देतो, परंतु शेवटी साधू महाराजांच्या म्हणण्यानुसार जे बाजूला ठेवलेलं मडकं होतं ते मडकं तो कुंभार त्या महाराजांना देतो. महाराज काय करतात, ते मडकं घेऊन येतात आणि ज्या मंदिरामध्ये ते राहत होते ते महादेवाचं मंदिर होतं आणि त्या महादेवाच्या मंदिरामध्ये ते मडकं वरती ते अडकतात आणि त्याच्यातून थेंब थेंब पाणी ते महादेवाच्या पिंडीवरती पडायला लागतंय. आणि येणारे जाणारे लोक जसं महादेवाच्या पिंडीला नमस्कार करतात, महादेवाच्या पिंडीला स्पर्श करतात, तसंच त्या मडक्याला देखील स्पर्श करू लागले किंवा त्या मडक्याला देखील प्रत्येकांचा हात लागू लागला. म्हणजे या ठिकाणी बघा, पहा, जे मडकं काही उपयोगाचं नाही आपल्याला असं वाटतं, कुंभाराच्या दृष्टिकोनातून ते मडकं काही उपयोगाचं नव्हतं, तो कुंभार बाहेर टाकला असता किंवा परत काहीतरी त्याचं केलं असता. परंतु जर आपण चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये असलो किंवा विचार करणाऱ्या चांगल्या माणसांच्या संगतीमध्ये असलो, पॉझिटिव्ह लोक पॉझिटिव्ह लोक जे विचार करतात त्यांच्या सानिध्यामध्ये असलो तर त्या मडक्याला देखील किती किंमत आली. आणि जे मडकं इकडे तिकडे पडणार होतं ते देवाच्या म्हणजे मंदिरामध्ये राहून प्रत्येक थेंब त्या देवाच्या पिंडीवरती पिडा पडत होता. तसं ही शतायुषी फॅमिली आहे आणि या शतायुषी फॅमिलीमधले मग सगळी माणसं असतील, ताई असतील, दादा असतील, डॉक्टर असतील किंवा आमचे मोळके अण्णा असतील किंवा सगळे सगळे जे आहेत हे सगळे एका पॉझिटिव्ह म्हणजे नकारात्मक विचारावरती मात करून सकारात्मक विचारावरती स्वतः न जाता समाजातील सगळ्या लोकांना नेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आणि ही सकारात्मकता आपण आपल्या मनामध्ये आणायला पाहिजे. आणि ज्या वेळेला ही सकारात्मक तुमच्या मनामध्ये, आपल्या सर्वांच्या मनामध्ये येईल, त्यावेळेला पहा आपल्या मनाची जी कणखरता आहे ती कणखरता सावकाश पद्धतीनं का असेल, हळुवार पद्धतीनं का असेल, जसं ध्यान, धारणा आणि समाधी त्याच्यामध्ये आपण मेंटल म्हणजे आपण मानसिक दृष्ट्या कणखर होत असतो, तसं सावकाश पद्धतीनं कणखर होणार हे निश्चितच आपण सांगू शकतो. आणि हे सांगण्यासाठी कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. हे सांगण्यासाठी ह्या फॅमिलीमध्ये असणारे जे लोक आहेत, ह्या फॅमिलीमध्ये असणारे जे ह्या कुटुंबातील लोक आहेत, त्यांच्यामध्ये झालेला जो ड्राफ्टिक चेंज आहे तो ड्राफ्टिक चेंज आपण पाहू शकतो आणि आपल्यामध्ये बदल होऊ शकतो. कारण ही नकारात्मक गोष्टी गोष्टीवरती आपण आपण सकारात्मक विचार करू शकतो. जसं पहा, एखादा व्यक्ती रिटायर झालाय आणि रिटायर झाल्यानंतर त्याच्याकडे भरपूर पैसे आहेत आणि त्या पैशातील काही पैसे किंवा फिफ्टी पर्सेंट पैसे त्यानं शेअर मार्केटमध्ये गुंतवले आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवल्यानंतर शेअर मार्केट एकदम डाऊन आलं. तो तर आता साठच्या वरती आहे, वय वर्ष साठच्या वरती आहे, शेअर मार्केट डाऊन आलं आणि शेअर मार्केट डाऊन आल्यानंतर तो विचार करू लागला की आता मला दैनंदिन खर्चासाठी पैसे पुरणार नाहीत किंवा अशी त्याच्या मनामध्ये काळजी निर्माण होते. परंतु ह्या भावना नकारात्मक आहेत. परंतु दुसरं मन त्याला सांगत होतं, सांगणार की शेअर मार्केटमध्ये जी म्हणजे डाउनलोड म्हणजे ज्या गोष्टी आपण कमी होतात किंवा पैसे कमी होतात किंवा मार्केट कोसळतं, परंतु एक दोन दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये परत ते मार्केट उसाळी घेत असतंय किंवा एक दोन वर्षामध्ये ते परत परत मार्केट उसाळी घेत असतंय आणि आपण जे गुंतवलेले पैसे आहेत त्या गुंतवलेल्या पैशातून आपल्याला परत चांगल्या पद्धतीनं गोष्टी मिळू शकतील किंवा पैसे मिळू शकतील. म्हणजे ही सकारात्मक गोष्ट आहे आणि ह्या नकारात्मक गोष्टीवरती आपण नियंत्रण मिळवायला पाहिजे. आणि जसं आपण नियंत्रण मिळवत जाऊ तसं तसं आपल्या मनाची कणखरता वाढत जाईल. कारण आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला आपण डाउनलोड करू शकत नाही किंवा डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणारा एखाद्या गोष्टीला आपण डिलीटही करू डिलीटही करता येत नाही. कारण रोजचा तोच तो असणारा रियालिटी शो, रोजचा तोच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे आपण जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. त्यामुळे आपण असंच आनंदामध्ये राहूया आणि आपल्या मनाला मनावरती घेऊन त्याच्यावरती काम करूया, आपल्या विचाराला आपल्या विचारावरती घेऊन काम करूया, जेणेकरून आपल्या मनाची कणखरता अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. आणि एकदा का तुमच्या मनाची कणखरता निर्माण झाली की कुणीही तुम्हाला ताणतणाव आणू शकणार नाही किंवा कोणत्याच गोष्टी आणू शकणार नाही. धन्यवाद.
मनावर घेणं किती गरजेचं आहे हे प्रत्येक टॉपिक मधून, प्रत्येक विषयांमधून आपल्याला नेहमी इथं कळत असतं. अं, संघर्षमय आयुष्यच एक कणखर व्यक्तिमत्व आपलं घडवत असतं, आपलं भविष्य घडवत असतं. आणि त्याच वेळेला ते क-, तो संघर्षमय काळ असू दे, ती संघर्षमय घटना असू दे, आणि त्याच्यावर जर मात करायला करायची असेल तर अशी पॉझिटिव्ह विचारांची, अ, समविचारी लोकांची, अ, अ, आपल्या आयुष्यातली नकारात्मकता बाजूला करून ज्यांनी त्याच्यावर मात करून ते यशस्वी व्हायला लागलेत, अशा लोकांची संगत सकाळी सकाळी आपल्याला मिळते आणि मग असे आपली हे आयुष्य घडत असतात. कारण संघर्षानेच माणूस घडत असतो, खरंच सांगितलं तसं. आणि ही संघर्ष, हे स्ट्रेस, हे ताणतणाव आपल्याला घडवण्यासाठीच येत असतात. घडायचं की बिघडायचं हे कशावर ठरतं, तर आपण आपल्या मनाला किती स्ट्रॉंग बनवतो त्याच्यावरती ठरतं. खूप छान, प्रत्येक वेळी वेगळे वेगळे विचार देत आहेत आपल्याला धनाजी.